सिल्वर लोटस स्कूलमध्ये स्वतंत्र भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. सिल्वर लोटस स्कूलमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा गुरुळे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सहा डिसेंबर रोजी स्वतंत्र भारताचे पहिले कायदेतज्ज्ञ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. सुरुवातीला डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी मुख्याधिकारी कविता डावखर तसेच योगा शिक्षक राजेंद्र नन्नावरे, संगीत शिक्षक भारत मांडे तसेच शाळेचे आदी शिक्षक उपस्थित होते. इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी श्रावणी रेवगडे हिने भाषण केले. त्यात तिने सहा डिसेंबर रोजी आपण महापरिनिर्वाण दिन का साजरा करतो याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती सांगितली. एकोणावीसशे छप्पनमध्ये या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले आणि म्हणूनच आपण हा दिवस आदराने आठवतो. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आणि एक महान नेते, विचारवंत आणि समाजसुधारक होते. त्यांनी सर्व लोकांसाठी समानता, न्याय आणि शिक्षणासाठी अथक परिश्रम केले. त्यांचा प्रसिद्ध संदेश होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी समाजातून भेदभाव दूर करण्यासाठी संघर्ष केला. या विशेष दिवशी आपण त्यांच्या जीवनाला आणि महान कार्याला आदरांजली वाहतो आणि एक चांगला आणि समान समाज निर्माण करण्यासाठी त्यांच्या शिकवणीचे पालन करण्याचे वचन देतो. यात तिने आंबेडकरांच्या संविधान निर्मितीचे कार्य, दलितांसाठी व देशासाठी केलेले महान कार्याबद्दल माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण शिंदे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले.